भाजपचे बिहार राज्यातील गोविंदगंज मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील मनी तिवारी यांनी जय भीम हा गुन्हेगाराचा नारा आहे अशी गरळ ओकून आम्हा भारतीयांच्या भावना दुखवलेल्या आहे. त्यामुळे यांना आमदार या संविधानिक पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही, असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे यांनी करून त्यांच्यावर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करावी असे निवेदन बिहार राज्याचे राज्यपाल महोदय यांना NCPI Ajay Parmar साहेब यांच्याकडे देऊन भारतीय जनता पार्टी पुणे शहर मध्यवर्ती कार्यालय म्हात्रे पूल येथे जोडोमारो आंदोलन संपन्न झाले. यावेळी शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे, महासचिव विश्वास गदादे, युवा अध्यक्ष सागर अल्हाट, माथाडी पश्चिम अध्यक्ष अजय भालशंकर, समन्वयक अध्यक्ष चैतन्य इंगळे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट किरण कदम, उपाध्यक्ष हरिभाऊ वाघमारे इत्यादी उपस्थित होते.
मतदारसंघामधून ते निवडून आलेले आहेत. सुनील मणी तिवारी यांनी एका प्रेसला, मीडियाला बातमी देताना, बाईट देताना असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जय भीम हा गुन्हेगारांचा नारा आहे. हा जो आमदार आहे अत्यंत जातीवादी आमदार आहे. भारतीय जनता पार्टीचा एक आमदार जो संविधानिक पदावर आहे, हा आमदार जर असं म्हणत आहे तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी शांतपणे मूग गिळून गप्प आहे आणि या आमदाराचं ते समर्थन करतायत. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ह्या आमदाराला जोपर्यंत त्या ठिकाणचे राज्यपाल महोदय, निवडणूक आयोग त्याची आमदारकी रद्द करत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित होणार नाही. आणि आम्ही ह्या आंदोलनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला सुद्धा जाब विचारतोय की भारतीय राज्यघटना तुम्ही या ठिकाणी शपथ घेऊन आमदारकीची शपथ घेत असता अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करणारे आमदार तुम्हाला कसे काय चालू शकतात? म्हणून आम्ही या ठिकाणी त्या आमदाराच्या विरोधामध्ये जोडे मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतोय. आणि पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली होती की भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराच्या मध्यवर्ती कार्यालयापर्यंत आमचे आंदोलन घेऊन जाऊ द्या. संविधानिक पद्धतीने आम्ही आंदोलन करतोय, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आम्हाला मज्जाव केलेला आहे आणि इथंच आम्हाला रोखलेलं आहे. परंतु आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही आहे. आम्ही परत त्यांना विनंती करू आणि भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसपर्यंत जाण्यासाठी आम्हाला जाऊ दिलं पाहिजे. संविधानिक पद्धतीने आम्ही जाणार आहोत, अशा प्रकारची विनंती पोलीस प्रशासनाला करतोय.
जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!